स्वामी काहीतरी नवीन खरेदी केली आहे. आमच्या आयुष्यामध्ये तुमच्याशिवाय सांगण्यासाठी आणि दाखवण्यासाठी कोणीच नसतं कधी, कारण आमच्या आयुष्यामध्ये तुमचं स्थान खूप मोठं आहे. आपल्या घरामध्ये जी पण काही गोष्ट येईल ती सर्वात अगोदर स्वामींना दाखवतो, कारण स्वामी माऊलींच्या कृपेमुळेच सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये येतात आणि स्वामींचा आशीर्वाद असतो. तर माऊलींना बघा आज काहीतरी केले आणि माऊली ते बघतील आणि माऊलींना आवडलं तरच माऊली आशीर्वाद देतात बरं का. स्वामींना विचारल्याशिवाय कोणताही निर्णय घेत नाही, पण ही एक गोष्ट अचानक घेतली आणि तुम्हाला माऊली दाखवतोय आणि तुम्ही सांगा कशी वाटली, आवडली तर आवडली सांगा, कारण तुमचा आशीर्वाद असणं आमच्यासोबत खूप गरजेचं आहे. तुमच्या कृपा आशीर्वादाशिवाय आमच्या आयुष्यामध्ये काहीच नाही. स्वामी कृपा करतात आमच्यावर, म्हणजे स्वामींना आवडले असं समजायचं. खूप खूप धन्यवाद स्वामी, तुम्ही आमच्यासोबत असता, आमच्या सुखात दुःखात आमच्या संकटामध्ये सगळ्या काळामध्ये अगदी तुम्ही आमची सावली बनून आमच्या पाठीशी राहता. ह्या गोष्टीचा आनंद खूप आहे, कारण आयुष्यामध्ये तुमच्यासारखे गुरु असणं सुद्धा खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. तुम्ही सदैव साथ देता, सदैव आमच्यासोबत राहता आणि तुमचा कृपा आशीर्वाद सदैव आमच्यासोबत असतो. ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कोणतीच नाही आहे. गुरु लाभणं ह्यालासुद्धा भाग्य लागतं आणि स्वामी माऊलींसारखे गोडशे आमचे गुरु आहेत. तर काही आणू स्वामी माऊलींना सर्वप्रथम आम्ही दाखवतो. तसंच स्वामींच्या कृपेमधून स्वामींच्या आशीर्वादामुळे मला आयफोन गिफ्ट मिळाला, त्याचा मी व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड नाही केला. तर तो तो भेट होता माझ्यासाठी, कारण मी व्हिडिओ बनवायची तर व्हिडिओची चांगली क्लॅरिटी येण्यासाठी मला तो भेट दिलेला आहे. त्यामुळे स्वामींजवळ तो सुद्धा सकाळी ठेवला होता मी, तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्की बघायला मिळेल. म्हणजे दोन तीन दिवसापासून आ दिलेला आहे मला, पण मी तो स्वामींच्या देवघरामध्येच कंटिन्यू ठेवते, कारण तो स्वामींचं आहे, माझा नाही आहे, सत्य आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये जे पण काही घ्याल ते अगोदर स्वामींना दाखवा. स्वामींच्या कृपा आशीर्वादाशिवाय काहीच होत नसते. स्वामी आपले गुरु आहेत, स्वामी आपलं सगळं काय आहे आणि स्वामी आपलं सर्वस्व आहेत. त्यामुळं आयुष्यामध्ये काही तुम्हाला करायचंच असेल तर स्वामींसारखे गुरु जोडा. गुरुची साथ असणं खूप महत्त्वाचं असतं. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि शुभरात्री.